नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन या पुस्तकामधील धडा क्रमांक नऊ प्रतापगडावरील पराक्रम याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे छत्तीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा क्रमांक नऊ प्रतापगडावरील पराक्रम याचा स्वाध्याय अभ्यासू. पुस्तकात दिलेले प्रश्नांची उत्तरे आपण धड्यामध्येच शोधू. प्रश्न एक, दिलेल्या अक्षरावरून योग्य शब्द तयार करा. अ ता ग प्र ड प प्रताप प्रतापगड. तर इथे आपण लिहू प्रतापगड. त्यानंतर आ व रायशी शी व राय, हा हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो शिवराय. त्यानंतर ई खा अ ज न ल फ खान, अ फ ज ल खान, अफजल खान हा हे नाव तयार झालं. अशा पद्धतीने तुम्ही अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ अफजल खानाने कोणता विडा उचलला? अफजल अफजल खानाने शिवाजी, कुठला शिवाजी, त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो, असा विडा खानाने उचलला. आ प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? उत्तर, प्रेमळपणाचे सोंग घेऊन त्याने शिवरायांना निरोप पाठवला की तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देववितो, असा निरोप पाठवला. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे का ठरवले? कारण त्यांनी विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान, उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही, त्यांच्याशी युक्तीने सामना दिला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. आ अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले? अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले. शिवराय त्यांना म्हणाले की गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. आम्ही निघालो. हे उत्तर तुम्ही वहीत लिहायचे आहे आणि लक्षात ठेवायचे आहे. समजलं? प्रश्न चार, कारणे लिहा. अ. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. कारण शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. कारण त्याला माहीत होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही. कारण तो किल्ला होता डोंगरात. भोवताली घनदाट जंगल होते. वाटेत उंच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय तेथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट. आ. विजापुरात हाहाकार उडाला. विजापुरात हाहाकार उडाला कारण अफजलखानाच्या भेटीला शिवराय गेले होते. तेव्हा खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्यारीचा वार केला. शिवरायांच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला. अंगरख्याखाली चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले. त्यांनी खानाचा डाव ओळखला. अत्यंत चपळाईने त्यांनी खानाच्या पोटावर वाघनखांचा मार केला मारा केला. डाव्या हाताच्या अस्तनीत लपवलेला बिचवा उजव्या हाताने काढून त्यांनी तो खसकन खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान कोसळला. तर अफजलखानाचा मुलगा फाजलखानने ही बातमी ऐकली. ती बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. कारण विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी आहा म्हणता धुळीस मिळवला होता. उपक्रम. इतिहासाच्या संदर्भात म्हणींचे संकलन करा. उदाहरणार्थ, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अशा पद्धतीच्या म्हणी तुम्ही गोळा करून ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने आज आपण कारणे लिहा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा, दिलेल्या अक्षरावरून योग्य शब्द तयार करा.
हा स्वाध्याय आपण अभ्यासलेला आहे.
हा स्वाध्याय तुम्ही वहीत लिहायचा आहे आणि त्याचा सराव करायचा आहे. समजलं बालमित्रांनो?